आपलं स्वागत आहे नाना. आणि सुरुवात साहजिकच सगळ्यात जास्त चर्चा एका योजनेची आहे. म्हणजे जशा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तसं सरकारने आपल्या भात्यातून एक ब्रह्मास्त्र बाहेर काढलंय, ज्याचं नाव आहे लाडकी बहीण योजना. आणि त्यावरून सरकारमध्ये जशी श्रेयवादाची लढाई सध्या सुरू आहे, या योजनेचा बोलबाला राज्यात सुरू आहे आणि या योजनेमुळे आपलं सरकार परत येईल अशी भावना सरकारमधल्या मंत्र्यांची आहे, नेत्यांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे विरोधकांना सुद्धा या योजनेची भीती वाटते आहे का?
नाही, काँग्रेसला याची भीती वाटायचं काही कारण नाही. कालच आमचे नेते राहुल गांधीजींनी सांगितलं की तुम्ही देशातल्या मुठभर लोकांना देशातली राज्याची संपत्ती लुटून देतात, त्यामुळे सामान्य जनतेलाही त्याचा फायदा मिळावा हीच अपेक्षा राहुल गांधीजींनी व्यक्त केली. लोकसभेच्या निवडणुकीमध्येही ज्या आमच्या 5 गॅरंटीज होत्या त्याच्यातले 25 मुद्दे होते, त्याच्यामध्ये महिलांना आम्ही काय देऊ शकतो, वर्षापोटी किती पैसे देणार, ही भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली होती. त्यावेळेस या भाजपवाल्यांच्या किंवा या सरकारच्या डोक्यात नव्हतं, ही भूमिका आमचीच होती. त्यामुळे आमच्या भगिनींना थोडे पैसे तिचे त्यांच्याजवळून महागाईच्या नावाने 100 रुपये घ्यायचे आणि तिला 1,500 रुपये द्यायचं, तेवढं माझ्या भगिनींना कळतं की हे फक्त मतासाठी आम्हाला ही लालच देतात आहे आणि आम्हाला जास्त लुटतात आहे, ते माझ्या भगिनींना माहिती आहे. आम्ही याच्यापेक्षा चांगली योजना, कारण की कर्नाटक, तेलंगणा या राज्यामध्ये याच्यापेक्षा चांगल्या योजना आमच्या चाललेल्या आहेत, त्याच योजना महाराष्ट्रामध्ये पण आम्ही आणणार आहोत. त्याच्यापेक्षा जास्त पैसे पण आम्ही आमच्या भगिनींना देऊ. आमची प्रायोरिटी राहील महागाई कमी करण्यामध्ये प्रायोरिटी राहील. म्हणजे यांच्यासारखे जास्त पैसे हे खिशे कापण्याचं काम करतात, आम्ही बिलकुल नाही करणार. आम्ही आमच्या भगिनींना परवडेल अशा पद्धतीची व्यवस्था, महागाईवर त्या पद्धतीचा अंकुश लावू आणि महिलांना सुरक्षितता ही सगळ्यात महत्त्वाची बाब. आज महाराष्ट्र आपण पाहिला की सगळ्यात जास्त अत्याचारातलं महिलांवर असलेलं, लहान मुली 4 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलीसुद्धा त्याच्यातून वाचल्या नाहीत. अशा पद्धतीचा हा क्राईम रेट वाढवणारा आणि महिलांवर अत्याचार होणारा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, सावित्रीबाई फुल्यांचा महाराष्ट्र, महिलांवर अत्याचार होत असेल तर ही भूमिका तुम्हा आम्हाला नाकारता येत नाही. त्याच्यामुळे सत्तेमधलेल्या बसलेल्या लोकांना काय फील गुड करायचं असेल तर त्यांनी करावा, त्याला काही अडचण नाही. पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भगिनी असतील, शेतकरी असतील किंवा शिकलेले मुलं मुली असतील किंवा गोरगरीब लोक असतील, या सरकारच्या बद्दलची तीव्र चीड त्यांच्या मनामध्ये आहे आणि हे सरकारला माहिती आहे, पण टाइमपास सरकार करते आहे.
मग नाना, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की या योजनेला तुमचा विरोध आहे? हो किंवा नाही?
आम्ही कुठं म्हटलं, आम्ही याच्यापेक्षा चांगली योजना आणतो असं म्हटलंय, या योजनेला विरोध नाही म्हटलं. कालच राहुल गांधीजींनी याच्यातली भूमिका स्पष्ट केली की तुम्ही मूठभर लोकांना, अनिल अंबानींचं 1700 कोटीचं कर्ज माफ केलं आत्ता गेल्या 6 महिन्यात. यांच्याजवळ तर अशी परिस्थिती आज आहे की जे आमदारांना यांनी निधी उपलब्ध करून दिलेली होती ती पण यांच्याजवळ नाही, आमदार परेशान यांचे. सगळ्या गोष्टी आहेत इथं, त्याच्या मला जायचं नाही. आम्हाला लाडल्या बहिणींचा उल्लेख आपण केला, बहिणींना दोन पैसे मिळाले पाहिजे ही भूमिका आमची आहेच.
मग या योजनेविरोधात तुम्ही कोर्टात गेलात.
याच्यापेक्षा चांगली योजना
अनिल वडपल्लीवार जे तुमचे निवडणूक प्रचार प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही कोर्टात गेलात असं जाहीर नाव ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे मंचावरून घेतात तर मग त्याला तुम्ही कसं प्रत्युत्तर देणार?
मला आमच्या पक्षाचा तो कार्यकर्ता नाही, मी पहिलेही त्याला जाहीर केलेला आहे. आता जसं आता ते एक वकील आहे, तो मोठा चष्मेवाला, त्या फडणवीससाठी काम करतो, मला मी नाव नाही घेत.
सदावर्ते.
त्यांनी उद्या आता फडणवीस म्हणेल की मी थोडी गेलो कोर्टात, माझा माणूस नाही आहे, असंच म्हणतो ना फडणवीस. आता हा वडपल्लीवार आमच्या एका मंत्र्याचा PS होता, तर PS कोणी पण राहू शकतो, तर पक्षाचा कार्यकर्ता थोडी आहे, त्याला काही असं क्रायटेरिया ठरवलं आहे का? फडणवीसांचे अनेक PS असे आहेत की ते पक्षाचे कार्यकर्तेच नाही. त्यांनी उद्या काय केलं तर फडणवीस घेतात का स्वतःवर आरोप? करा, एकदा सुरू करा ती पद्धत महाराष्ट्रामध्ये. आम्ही सांगितलं की आम्ही ही योजना आल्यानंतर काँग्रेसने याचं स्वागत केलेलं आहे, काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी या योजनेचं स्वागत केलेलं आहे. फक्त हे कंटिन्यू ठेवा आणि भगिनींना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आपण पाहिलं असेल की बँकेत पैसे गेले पहिले, तर बँकेवाल्यांनीच पैसे गायब करून टाकले. या सरकारचा कंट्रोल आहे का? आजही माझ्या भगिनी लाईनमध्ये उभ्या असतात, किती त्रास असते त्या ठिकाणी, यांनी सरकारने जाऊन पाहावं. हे फक्त इव्हेंट करण्यामध्ये आता सध्या यांचं काम चाललेलं आहे. जनतेचा पैसा लुटायचा आणि जनतेच्या पैशानीच इव्हेंट करत राहायचं, बॅनर पोस्टर लावायचे. 470 कोटी रुपये त्याच्यावर खर्च करतात इव्हेंटवर प्रसिद्धीसाठी. पण भगिनींना बँकेमध्ये किती त्रास आहे या सरकारला माहिती आहे का? या सरकारला काही माहीतच नाही. हे फक्त इव्हेंटमध्ये, मी मगाशीच म्हणाले, यांचा फीलगुड यांच्याजवळ राहू द्या, आम्हाला याच्यापेक्षा चांगली योजना आम्ही आणतोय. मी तुम्हाला सांगतो की आजच मी त्याच्यावर चर्चा करतो होतो सकाळी की आम्ही 3000 रुपये महालक्ष्मी योजनेच्या नावाने देऊ आणि दरवर्षी 1000 रुपये त्याच्यामध्ये आम्ही वाढवण्याचा एक संकल्प आमचा आहे. आणि सर्वसामान्याला पैसे मिळावेत, महागाईच्या ज्याच्यातून कसे हे मुक्त होतील याच्यावरून आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि एक सक्षम सरकार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये आणायचा आमचा एक संकल्प आहे. तर त्या पद्धतीची आमची वाटचाल सुरू आहे. त्याच्यामुळे वडपल्लीवाराला मधात आणून ज्याचा आमचा काही संबंध नाही त्याला खोटं बोला आणि रेटून बोला, फडणवीसांमध्ये ती सवय आहे. एकनाथ शिंदे तर अजून त्याला भाजपमध्ये जेव्हापासून गेले ते तर जास्त काय नवीन मुलला जास्त नमाज वाढतो तशासारखं एकनाथ खडसेसुद्धा आजकाल खोटं बोलायला एक्सपर्ट दिसतोय. विधानसभेत खोटं बोलतोय. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची अवस्था भयानक. पहिल्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भातल्या धान उत्पादक शेतकरी असतील, अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, कुठली केंद्राची चमू आली नाही. आता दुसऱ्या याच्यामध्ये आलेलं पीक, तोंडात आलेला घास, विदर्भ मराठवाडा भागामध्ये जवळपास 72 लाख हेक्टर जमिनीचं पीक नाहीसं झालं. लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे, चिखल आहे. आंध्र प्रदेशमध्ये केंद्राची चमू जाते, पण महाराष्ट्रामध्ये केंद्राची चमू येत नाही. हे डबल इंजिनचं सांगतात ना, यांचं फार आहे प्रेम. तर त्याच्यामुळे डबल इंजिनचं सरकार राहूनही सुद्धा काय फायदा आहे? केंद्रातली चमू आली नाही, पहिल्या टप्प्यातही आली नाही, आताही आली नाही. केंद्राने कुठली मदत केली नाही, राज्यांनी कुठली मदत केली नाही. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती वाढत चालल्या, महिलांवर अत्याचार किती वाढत आहे. म्हणजे रोज 80 महिलांवर महाराष्ट्रामध्ये अत्याचार होते आहे, घटना पुढे येतात आहे. महिन्यापोटी 2500 महिलांवर अत्याचार, लहान मुलीवर अत्याचार. हे कुठल्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं सरकारने? त्या सरकारमध्येही एकमत नाही.
नाना, अत्याचाराबद्दल तुम्ही बोलताय, बदलापूरला अशीच एक घटना घडली होती. राज्यात बरेच असे मुद्दे आहेत की जिथे विरोधक फ्रंट फुटला येऊन खेळतायत, पण लाडकी बहीणचा विषय निघाला की विरोधक बॅकफुटला जात आहेत. असं एक नाही, म्हणजे एकदम तुम्ही स्पष्टीकरणाच्या मोडमध्ये चालले जाता आणि उत्तरं तुम्हाला द्यावी लागतात, तसे प्रश्न विचारले जातात, सत्ताधाऱ्यांकडून हे सगळे प्रयत्न होत आहेत आणि तसे आरोप सुद्धा केले जात आहेत आणि प्रचारही होतोय.
आम्ही कुठं गेलो? आम्ही कुठं? आम्ही लाडकी बहीणचे.
बदलापूर प्रकरणामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेला बदनाम करण्यासाठी मुद्दाम काही फ्लेक्स विरोधकांनी या घटनेच्या आड राजकारण केलं त्या फ्लेक्सच्या माध्यमातून, असा एक आरोप सुद्धा सत्ताधाऱ्यांनी केलेला होता.
तुम्ही मला प्रॉपर प्रश्न विचारला, नाही तर तुम्ही आता अलीकडे मीडिया पण पॉलिटिकल प्रश्न विचारतो, पण तुम्ही नाही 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 ऐका ना, तुम्ही प्रॉपर
नाही नाही, पॉलिटिकल नाही, हे तुमच्यावर आरोप होत आहेत ना. आता पण तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागलंय, वडपल्लीवारांबद्दल तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागलंय.
प्रश्न विचारला, मी तुमचं अभिनंदन करतो. खरं तर सरकारला लाज वाटायला पाहिजे. सरकार काँग्रेसने अनेक पाहिल्यात, सरकारने या पद्धतीचं वक्तव्य करणं खरं तर बदलापूरची घटना किंवा महाराष्ट्रामध्ये आता विशेष करून तर ठाणे हे केंद्रबिंदू झालं महिलांवर अत्याचाराचं. देवळात एक महिला गेली, तिच्यावर काय झालं ते आपण पाहिलं, ॲटोवाल्यांनी काय केलं ते पाहिलं, असं सिरियल चाललेलं आहे. बदलापूरच्या घटनेने तर सीमाच गाठली. याचं राजकारण होऊ शकतं का? या घटनेचं अगर सरकार राजकारण करत असेल तर मग सरकार किती खालच्या लेवलवर गेलेली आहे याचा अंदाज आपल्याला लागत आहे. हे असं कसं म्हणू शकतात की बदलापूरची घटना आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या विरोधात हे लोक षडयंत्र करतात आहेत का? त्या चिमुरड्याच्या 4 वर्षाच्या 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला नाही? यांचा वकील सांगतोय, जो भाजपच्या तिकीटवर लढला तो सरकारी वकील. आम्ही तर पहिलेच ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यावर की याला सरकारी वकील ठेवू नका. तो म्हणतोय सायकलचा मार आहे. काय कुठल्या लेवलवर चाललेलं आहे? पोलीसवाले गुन्हा दाखल करायला तयार नाही. अरे हे महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे. शाळा समजा तुमच्या RSSची BJPची असेल म्हणून गुन्हा दाखल करायचा नाही. त्या मुली कोणाच्या तरी मुली आहेत ना, महाराष्ट्राची मुलगी आहे ना. आम्ही त्याच्यात राजकारण करायला गेलो ना. आम्ही तिथं तर पहिली गोष्ट तर ती घटना सामाजिक संस्थेने त्याला म्हणजे जे सामाजिक मुवमेंट असतो त्या मोमेंटनी ती उभी केली, त्याला पॉलिटिकल नव्हतं. जेव्हा बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवर सगळं लोकांचं आंदोलन सुरू झालं, एक माणूस, एक सिंगल माणूस तिथं कुठल्या राजकीय पक्षाचा होता का दाखवा. खरं तर यांचे आमदार तिथं गेलेत आणि आमदार गेल्यानंतर त्या पोलिसांना सांगतात की यांच्यावर लाठीचार्ज करा. कुठलाही राजकीय पक्षाचा माणूस नव्हता, पण यांचेच आमदार गेले लाठीचार्ज करायला सामान्य लोकांवर. आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि गृहमंत्री, उपमुख्यमंत्री जे सांगत असतील की विरोधक याच्यामध्ये राजकारण करतात लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल. अरे ह्या मुली सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही महाराष्ट्रातून, तुम्ही कुठली योजना राबवताय? पहिले तर महिला सुरक्षमीकरणाची भूमिका जर घेत असाल तर पहिले मुली आणि आमच्या स्त्रिया महाराष्ट्रामध्ये सुरक्षित राहायला पाहिजे, याची काळजी घेण्याची गरज सरकारची आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न बदलापूरचा हा राजकीय होऊ शकत नाही. आणि ते समजा राजकीय म्हणत असतील तर त्यांची किती पायाखालची वाळू घसरली याचा अंदाज तिथून सुरू होतो. त्याच्यामुळे या विषयावर त्यांनी जास्त राजकारण करू नये. बदलापूरच्या ह्याच्यात आम्हालाही करायचं नाही, म्हणून तर माननीय हायकोर्टाने सुमोठं ते प्रकरण आपल्या ताब्यात घेतलं आणि आता ते दर आठवड्याला उत्तर देतातच ना सरकार. आणि माननीय हायकोर्ट काय त्यांना प्रश्न विचारताय आणि ते उत्तर द्यायला कसं घाबरतात ते पाहतो आपण. म्हणून वारंवार समजा या सरकारच्या डोक्यामध्ये जो किडा राजकारणाचा घुसलेला आहे, प्रत्येक गोष्टी राजकीय दृष्टिकोनातून बघतात असतील तर हे सरकार महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही.
नाना, बदलापूर असेल किंवा मालवणच्या दोन्ही घटना भावनिक आहेत, त्या राजकारण करण्याच्या नाही आहे, पण त्याच्यामुळे राज्यात एक अनरेस्ट तयार झालाय आणि त्याचा फटका सरकारला बसू शकतो असं तुम्हाला वाटतं का?
सरकारचं पाप आहे.
कायदा सुव्यवस्था सांभाळण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे, म्हणून या नराधमाला या पद्धतीची संधी मिळते आणि म्हणून बदलापूरसारख्या अनेक घटना महाराष्ट्रात सातत्यानं ज्या होतात त्याच्यामुळे झालं. हे सरकारचं अपयश आहे. पण मालवणची घटना ही सरकारच्या भ्रष्टाचाराचं आणि कमिशनखोरीचं उदाहरण देणारी घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले तिथं घाईगर्दीनं लावणं, एखादा नवशिकाऊ मूर्तिकाराला ते काम देणं, तो आपल्या संबंधातला असला पाहिजे. 236 कोटी रुपये त्याच्यावर त्या सगळ्या याच्यावर खर्च करणं, गडकरी तर फार ते पुलकरीच म्हणतो आपण, त्यांचं नाव बदलवलं, ते परवा म्हणत होते त्यांचे पुलं पडतात आहे आता अलीकडे. आता ते मोदींचे हात लावल्यानं पडतात की कशाने पडतात ते मला कळत नाही, पण इव्हन वाराणसीमध्ये पूल मागच्या वेळेस पडलेला होता, आताही कुठे कुठे पुलं पडत राहतात. ते परवा म्हणत होतं की ते स्टीलचा झाला असता तर पडला नसता, तर त्या इस्टिमेटमध्ये स्टीलच होतं, याने लोखंड वापरलं. मग हे सरकार आंधळं आहे, बहिरं आहे का झोपी गेलं आहे का पण कमिशन खाणार आहे, भ्रष्टाचार आहे, तुम्ही काही करा. 2-2.5 कोटी रुपयाच्या वरचा खर्च नाही आहे, पण 236 कोटी रुपये यांनी खर्च केलेत. तर याच्यामुळे भ्रष्टाचाराचा वास येतो आहे, त्याला राजकारणाचा विषय नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या राज्याचं दैवत नव्हे तर जगाचं दैवत आहे, त्याला मानणारे मोठा वर्ग आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने प्रतिमा बांधायची आणि त्यांचं कमिशन खायचं, हे कमिशन खोर सरकारचा खरा चेहरा हा या निमित्तानं पुढं आलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला याच्यात राजकारण करायचं नव्हतं, पण आमच्या दैवताचा अपमान झाला, त्याच्यामुळे स्वाभाविक आहे. आम्ही जेव्हा परवानगी मागितली, पोलिसांनी ऐनवेळेवर परवानगी नाकारली आणि आम्ही काही तिथं मोर्चा करायला नव्हतो गेलो. आम्ही तिथून गेटवे ऑफ इंडियाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला नतमस्तक व्हायला गेलो आणि ह्या सरकारला सद्बुद्धी द्या आणि महाराज, हा महाराष्ट्र तुमचा महाराष्ट्र आहे आणि अशा कमिशनखोरांना जागा दाखवा, एवढंच म्हणायला आम्ही गेलो. त्या दिवशी पोलीस प्रशासन सांगितलं की यांना परवानगी द्यायची नाही. म्हणजे मुंबईच्या रस्त्यावर दोन पावलंही चालायची आता परवानगी राहिली नाही. आम्ही तिथं जाऊन काही गोंधळ घालत नव्हतो, शांततेनं काढलेलं आम्ही. पण इतकं घाबरलेलं सरकार आहे, घाबरट सरकार, म्हणून कुठलेही बेभान आरोप विरोधकांना लावतात, राजकारण करतात. राजकारण तर खऱ्या अर्थानं सरकारच करायला निघालेली आहे. त्याच्यामुळे या सरकारला जायचा वेळ आलेला आहे. जेव्हा माणूस जायचं म्हणजे जायचं म्हणजे जेव्हा माणसाचा शेवट असतो तर तो खूप जोराने हातपाय हलवतो, तशासारखं हे सरकार आता सत्तेतून बाहेर जायला निघालेलं आहे. म्हणून हे शेवटचा हातपाय हलवण्याचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय.
नाना, काल राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर होते, तुम्ही सुद्धा होता आणि राहुल गांधींनी स्पष्टपणे म्हटलं की जो चूक करतो तो माफी मागतो आणि मोदींनी जी माफी मागितली त्यामागची अनेक कारणं आहेत, तर त्याच्यापैकी काही कारणं?
जो जयदीप आपटे आहे
हां,
याचा लिंक कोणासोबत आहे, त्यांचं लिंक स्पष्ट होतं की तो RSSशी संबंधित आहे. आता तुम्हाला RSSच्या माणसालाच राज्याची तिजोरी लुटून द्यायची असेल तर तुम्ही लुटून देताच आहे. त्यांचे अनेक NGO आहे, वेगळ्या वेगळ्या कामाला लावलेले आहे. आदिवासीचे पैसे, सामाजिक न्याय विभागाचे पैसे ते त्यांचे NGO खाऊनच राहिलेले आहेत. त्या आदिवासी आणि सामाजिक न्याय म्हणजे शेड्यूल कास्टच्या लोकांना त्याचा फायदाच मिळत नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. पण आता छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बनवायला तोच माणूस तुम्ही का शोधला आणि एवढे पैसे तुम्ही राज्यातल्या तिजोरीतले की केंद्रातल्या तिजोरीतले दिले? पण आता त्याच्यातही एक गोष्ट आपण पाहिली असेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय म्हणाले की हे नौसेनेची जबाबदारी आमची नाही, नौसेना म्हणाले की यांची जबाबदारी आमची नाही. आता हा जो राज्याचा मुख्यमंत्री या पद्धतीचं जेव्हा बोलत असेल तर काय मिनिंग घेतलं पाहिजे? आणि राहुलजीने स्वाभाविक सांगितलं की बाबा तुम्ही माफी मागताय तर त्याची कारणं तीच असली पाहिजे की आम्ही संघाच्या माणसाला काम दिलं, भ्रष्टाचार झाला, त्याच्यामुळे आम्ही माफी मागतो. माफी मागण्याची तर कारणं असू शकतात. असे मुद्दे तर राहुलजींनी 2-3 प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित केले आणि त्याच्यामुळे भाजप आणि त्यांच्याबरोबर सत्तेत असलेली लोकं त्यांचं पितळ उघडं झालेलं आहे हे आता स्पष्ट झालं.
मग मोदींनी तर माफी मागितलेली आहे, मग राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल आजपर्यंत जी वक्तव्य केली आहेत, महाराष्ट्रात येऊन सुद्धा ते जे बोलले आहेत आणि त्यांनी ज्या जनभावना दुखावल्या आहेत त्याबद्दल राहुल गांधी माफी मागणार का? याबद्दल तुम्ही काय स्पष्टीकरण द्याल? हा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केला आहे.
आता याच्यातही एक गोष्ट स्पष्ट होतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि सावरकर ही तुलना होऊ शकतं का? सावरकरांची पुस्तकं वाचली नसतील तर थोडं वाचून घ्यायला सांगा त्यांना. सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काय काय बोलले तेही थोडंसं ध्यानात आणलं पाहिजे. मला त्या इतिहासात जायचं नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि सावरकरांची तुलना होऊ शकत नाही एवढंच मी म्हणेन.
देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीने आरोप करतात की काँग्रेस हा इतिहास बदलतोय, काँग्रेसनं चुकीचा इतिहास शिकवलेला आहे.
आता शिवाजी महाराजांच्याबद्दल आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांना किती अभ्यास आहे मला माहिती नाही, पण त्या दिवशी त्यांच्या चुकीच्या अभ्यासाची चुनक आम्हाला कळली की काँग्रेसने इतिहास केला की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला लुटलं. काँग्रेस इतिहासकार नाहीत.
इतिहासकारांनी जी काही त्यावेळची भूमिका मांडली तीच आम्ही पुस्तकात मांडली. अनेक इतिहासकारांनी त्याचं मग देवेंद्र फडणवीसांच्या उत्तराला, प्रश्नाला अनेक उत्तरं अनेक इतिहासकारांनी दिलेली आहेत. तर सुरतेला का लुटलं गेलं काय त्याची कारणं इतिहासकारांनी सांगितले. पण देवेंद्र फडणवीस असेल किंवा मोदी असतील त्यांना भाजपवर काँग्रेसवर टीका करायला शिवाय दुसरं काहीच नाही ना. त्यांचे पापं लपवायचं तर म्हणून काँग्रेसकडे बोट दाखवायचं, तर चार बोटं देवेंद्र फडणवीस तुमच्याकडे आहेत ना. आम्ही नाही बनवला इतिहास, हा इतिहासकारांचा इतिहास आहे. आणि म्हणून अनेक इतिहासकारांनी तुम्हाला विचारलं की देवेंद्र फडणवीस तुम्ही कशाला खोटं सांगता लोकांना, जे आहे ते गोष्ट सत्य आहे. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस खोटं बोला, रेटून बोला, खोटं नेरेटिव्ह लोकांमध्ये टाका, याच्यात ते एक्सपर्टी आहे. म्हणून मराठा आंदोलन असेल, आता 2014मध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आमचं सरकार राज्यात देशात आलं तर आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, महादेव कोळ्यांना आरक्षण देऊ, असे खूप त्यांनी आश्वासन दिले. आता दोन्ही ठिकाणी 10 वर्षापासून तुमचं सरकार होतं, बहुमताचं सरकार होतं. आमची मागणी आहे जे राहुल गांधींजी सातत्यानं मागतात की जनगणना करा, का नाही करत जनगणना? जनगणना करायची नाही आहे. त्यांचा मूळ जी संस्था RSS ते त्या परवाच त्यांनी सांगितलं की याला राजकीय हा
त्यांनी हिरवा कंदील दाखवलाय आता, हिरवा कंदील दाखवलाय RSSनी. जातीय जनगणनेसाठी हिरवा कंदील दाखवलाय RSSनी.
काय
जातीय जनगणना केली तर चालेल अशी भूमिका RSSनी घेतली आहे आता.
अरे इतके दिवस का नाही केली, 10 वर्ष का नाही केली, 2021मध्ये जनगणना का केली नाही, 2011तली जनगणना डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांची जव्याची झाली ती जनगणना तुम्ही जाहीर का नाही केली? हे सगळे प्रश्न आहेत. आता ही जनगणना तुम्ही कराल तर त्याचं स्ट्रक्चर कसं राहील ते येऊ द्या पुढं, कशा पद्धतीत जनगणना करा, कारण की आम्हाला जनगणना अपेक्षित आहे आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक या 3 मुद्द्यावर ही जनगणना झाली पाहिजे आणि सगळ्या जातीची झाली पाहिजे, तरच याच्यातले सोल्युशन निघतील आणि त्याच्यातून हे प्रश्न सुटतील. मग 10 वर्ष इथंच घोषणा झाल्या होत्या, फडणवीसांनी घोषणा केली होती 2014मध्ये, तर तुम्ही का नाही केली? महाराष्ट्रामध्ये OBC versus Maratha, Dhangar versus Adivasi, Gowari, म्हणजे ह्या सगळ्या आदिवासीच्या अनेक जाती ह्या आपसात भांडायला लावल्यात. तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये हा आपसात जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विकोपाला न्यायचं भांडण आणि त्याच्यावर राजकीय पोळ्या शेकायच्या आहेत का? याचं उत्तर का देत नाही ते लोक?
हे उत्तर द्यायची गरज आहे ना. त्याच्यामुळे आमचा प्रश्न एकदम सरळ आणि साधा आहे की महाराष्ट्रामध्ये जे एकात्मतेचं वातावरण, कारण शाहू महाराजांनी सुद्धा तीच भूमिका त्या काळात मांडली होती, महात्मा फुल्यांनी तीच भूमिका मांडली होती, बाबासाहेब आंबेडकरांनी तीच भूमिका मांडली, छत्रपती शिवाजी महाराजांची ती भूमिका, त्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो, या कोणाच्या भरोश्यावर नाही चालत. पण ही आपल्या आपल्या पद्धतीचा इतिहास सांगून आणि त्या इतिहासाची तोडमोड करण्यामध्ये भाजप एक्सपर्ट आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं महाराष्ट्राला आग लावण्याचं काम सुरू आहे.
नाना, तुम्ही आता मराठा आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी बोललात. मराठा आरक्षण आमचं सरकार सत्तेमध्ये असताना हायकोर्टामध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं, असं काही वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस जेव्हा आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले त्यावेळेला ते बोलले होते. मात्र महाविकास आघाडीला हे आरक्षण टिकवता आलं नाही. जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मराठा समाजाला आरक्षण मिळणार?
मी सांगितलं की फेक नेरेटिव्ह टाकण्यामध्ये फडणवीस फार एक्सपर्ट आहे, इतका एक्सपर्ट आहे की त्याच्या एक्सपर्टीला चॅलेंजेस नाही महाराष्ट्रात. काँग्रेसचं सरकार पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण देण्याची भूमिका झाली, तिथून आरक्षणाची सुरुवात झाली. यांनीच त्यावेळेस त्यांचे जे वकील आहेत त्या वकिलांना कोर्टात पाठवलं, दोघाही नवरा बायकोंना, एकच नाही केलं, दोघे नवरा बायको गेले, यांनीच तिथं जोरात विरोध केला. त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळात आणलेलं आरक्षण संपलं. मग यांचं सरकार आलं. आता यांचं सरकार आल्यानंतर म्हणजे आता म्हणजे फेक नेरेटिव्ह कसं आहे म्हणून तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण सांगतो. यांनी गायकवाड आयोग बनवला आणि गायकवाड आयोग बनवून त्याच्यामध्ये मराठा हे कसे मागासवर्गीय आहेत हे दाखवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला आणि 2019मध्ये विधानसभेमध्ये त्या पद्धतीचा प्रस्ताव आणून त्या प्रस्तावाला आम्ही पण मदत केली, काँग्रेस पण होतं, शरद पवार साहेबांचा पक्ष त्याच्यासोबत होता, आम्ही एकमताने तो ठराव पारित केला. ठराव पारित झाल्यानंतर 2019च्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं. सरकार आल्यानंतर सर्वपक्षीय मिटिंग झाली या आरक्षणाच्या बाबतची, कोण वकील लावायचे, कोणाला ॲडव्होकेट जनरल ठेवायचं, तिथं आमची सगळ्यांची म्हणजे एकमताने सगळे वकील कोण नेमायचे, काय करायचे हे ठरलं. त्याच्यात फडणवीस पण होते, फडणवीसला आता तो प्रश्न विचारू शकता, आता ते पुन्हा आले तर तुमच्याकडे, पुन्हा नाही, आता पुन्हा ते येणार नाही ते तर. पण ते झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रकरण टिकलं नाही, पण त्याच्यानंतर ॲडव्होकेट जनरल कुंभकोणी यांनी सांगितलं की मला फडणवीसांनी सांगितलं की मराठ्यांची बाजू मांडायची नाही, हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं, मीडियाला सांगितलं. मग आता याच्यातला दोषी नेमका कोण? टिकवू शकलं नाही असं म्हणू शकले, पण मी आता तुम्हाला सगळं सांगितलं ना, सिक्वेन्स सांगितली ना की फडणवीसांनी आणि इव्हन जे लोक कोर्टात त्या विरोधात गेले मराठा आरक्षणातले, कोणाची लोक होती, ती लोक कोणाची होती?
नाही,
जसं आम्हाला सांगता ना तो कोण एक माणूस तो आमचा आहे लाडलीबाईंच्या ह्याच्यात, तर मग हे कोणाची लोक होती? मग फडणवीस मान्य करेल का या गोष्टीला? नाही मान्य करणार, कारण की अखरी कोर्टातही विरोधात जाणारी माणसं यांचीच, ॲडव्होकेट जनरलला यांनीच सांगितलं, वकील कोण नेमायचे त्याच्यातही सहमतीनं निर्णय आम्ही घेतला, मी होतो त्याच्यामध्ये, विधानसभा अध्यक्ष होतो त्या काळात मी, त्याच्यानंतर हे सगळं झालं तर मी होतो त्याच्यात. आणि त्या माध्यमातून हा सगळा प्रश्न आरक्षणाच्या बाबतचा हे भांडण जे महाराष्ट्रात चाललेलं आहे हे संपावं अशी भूमिका महाविकास आघाडीची त्या काळात झालेली होती आणि सगळ्यांचं एकमत झालं.
ठीक आहे,
मग एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर त्याच्यामध्येही सर्वपक्षीय मिटिंग झाली, आम्ही गेलो त्या मिटिंगमध्ये, त्याच्यामध्ये याच सरकारने प्रस्ताव ठेवला की ओबीसीच्या आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण देण्याच्या बाबत या सरकारने प्रस्ताव दिला, आम्ही एकमताने त्याला मान्यता दिली. तुम्हाला थांबवली कोण? म्हणून ही जी चुकीची माहिती जनतेसमोर देणं आणि जे कोणी आरक्षणापासून दूर आहे त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम फडणवीस जी तुम्ही नको करा, लोकांमध्ये राग आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्याचा अर्थ आम्ही असा घ्यायचा, हो किंवा नाही मध्ये सांगा फक्त, की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर मराठा समाजाला आरक्षण मिळणार, हो किंवा नाही?
एकदम मी तुम्हाला होच सांगतो ना, मला ऐका. जनगणना हाच मगाशी मी तुम्हाला सांगितलं की 3 पॅरामीटर त्याच्यातले महत्त्वाचे आहेत. मी परवा पण पुण्यामध्ये मराठा आरक्षणाची लोकं मिळाली त्यांना मी ते सांगितलं, ते म्हणतात की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तर मागासवर्गीयातलं आरक्षण पाहिजे तर ओबीसीतूनच त्यांना मिळेल, काही एका वेगळं मिळणार असं नाही, त्यांच्यासाठी स्पेशल कॅटेगरी बनेल असंही काही नाही, जे कॅटेगरीज संविधानात बनलेले आहेत त्याच आधारावर मिळेल. पण त्याला जे 50% जी मर्यादा माननीय सुप्रीम कोर्टाने लावून ठेवलेली आहे त्या मर्यादेला बाजूला आपल्याला करावं लागेल या जनगणनेच्या आधारावर, आणि मग त्याच्यात ओबीसीचं आरक्षण वाढेल, मराठ्यांना पण आरक्षण मिळेल, हे सगळे आरक्षणाचे प्रश्न त्याच्यातून निकाली निघेल.
ठीक
आमचं सरकार आल्यानंतर पहिली प्रायोरिटी आमची त्यालाच राहणार आहे, कारण की हे भांडण महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही, सगळे लोक एका गुन्हा गोविंदांना आणले पाहिजे आणि ती प्रायोरिटी आमची राहील आणि आम्ही बिलकुल त्याच्यातला मार्ग काढू.
ठीक.
ठीक आहे. त्यांना एक शेवटचा प्रश्न हो किंवा नाही मध्येच उत्तर द्याल, वेळ संपली आपली. जेव्हा मुख्यमंत्री पदाचं नावाची चर्चा होते वेगळ्या, तर काँग्रेसकडून तुमचं नाव सुद्धा आलेलं तुम्हाला आवडेल का मुख्यमंत्री पदासाठी, हो किंवा नाही? राजकीय उत्तर नको आहे मला.
त्याला राजकीय उत्तर कुठं होऊ शकतं?
नाही, हो किंवा नाही, तुम्ही गोल गोल फिरवता गोष्टी.
एकदम सिंपल आहे. हे मुख्यमंत्री पदच राजकीय आहे, त्याच्यामुळे राजकीय उत्तर मी देणार नाही त्याच्यामध्ये. माझा मुद्दा एवढाच आहे, आम्ही स्पष्ट केलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही चेहरा पुढे जाऊ आणि ज्यामध्ये आमदार सगळे निवडून आल्यानंतर त्याच्यातूनच आमचा मुख्यमंत्री डिसाईड होईल.
ठीक आहे.
नक्कीच, धन्यवाद नाना, तुम्ही या ठिकाणी आलात आणि खूप दिलखुलासपणे आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली त्याच्याबद्दल.
मी दिलखुलासच हो.
<laughs> Thank you, thank you so much.
Thank you.